आमदार अपात्रतेच्या निर्णयापूर्वी मुख्यमंत्री eknathshinde यांनी एक मोठं विधान केलं. मी अजून आठ महिने मुख्यमंत्री आहे, त्यामुळे आपल्याला भरपूर फिरावं लागणार असल्याचं शिंदे म्हणाले. पालघर जिल्ह्यामध्ये विरोधी पक्षातले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय, त्याचवेळी ते बोलत होते. दरम्यान कार्यकर्त्यांना काय सांगावं हा त्यांचा प्रश्न आहे, अशी प्रतिक्रिया यावर ajitpawarांनी दिली आहे. तर ते घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत, त्यांचा आत्मविश्वास कुठून आला हे पाहावं लागेल, अशी टीका यावर संजय राऊतांनी केली आहे.
श्रीनिवास माझ्या बरोबर सुरुवातीला आपले जे झालं ना, तुमच्या तिथून गेलो आम्ही पुढं, पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, तुमच्या रस्त्याने गेलो पण श्रीनिवासचं घर त्या रस्त्यावर होतं, त्याच्या मुलाचा वाढदिवस होता, पण त्यांनी पहिलं मला सांगितलं, पहिलं कर्तव्य करू, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. आता चार सहा महिने आठ महिने अजून आहेत, खूप आपल्याला फिरायला लागेल.
ए बाबा, त्यांनी कार्यकर्त्यांना काय सांगावं हा त्यांचा अधिकार आहे ना. तुम्हाला त्याच्यात काय वाईट वाटतंय? तुमच्या पोटात का दुखतंय? आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना बोलत असताना ते काय बोलले ते मला माहीत नाही, कारण तू प्रश्न विचारलाय म्हणून मी त्याचं उत्तर देतो. परंतु त्यांनी सांगितलं असेल, कधी कधी माणूस बोलून जातो, त्याच्यात काही वाईट वाटायचं कारण नाही.
त्यांचा आत्मविश्वास जो आहे हा एवढा कुठून आणतात आत्मविश्वास हे पाहावं लागेल. खरं म्हणजे निवडणुका आता सहा महिन्यावर आलेल्या आहेत अधिकृतपणे एप्रिलपर्यंत. म्हणजे हे का विधानसभेच्या निवडणुका घेणार नाहीत का महानगरपालिकाप्रमाणे? अजून मुख्यमंत्रीपद नेमण्याची आपल्याकडे संविधानानं तरतूद केलेली नाही. दहा जानेवारीला काय निकाल लागतो याकडे अख्ख्या देशाचं लक्ष आहे. मुख्यमंत्री घटनाबाह्य पद्धतीनं मुख्यमंत्री पदावर बसलेले आहेत.